Anxiety ताबडतोब रिलीज करायची असेल तर श्वासानुसार कशी करावी?
हम्म. त्यावेळेला ना तुम्ही फास्ट ब्रीद आउट करू शकता. आता लोक ह्याला कपालभाती बोलतील. कपालभातीमध्ये काय होतं, पोट आत जातं. इथे पोट आत घालवायची गरज नाहीये.
हम्म, हम्म. ओके.
तर तुम्हाला खूप निगेटिव्ह वाटत असेल, तो आपल्या घरामध्ये मीठ असतं, ओके, ते नॉर्मल मीठ तुम्ही पाण्यामध्ये टाकलं आणि तुमचे फक्त पाय त्या पाण्यामध्ये बुडवून ठेवलेत.
हम्म.
रात्री झोपताना मी थोडा वेळ पाय ठेवले आणि नंतर जर मी झोपायला गेली तर दिवसभरातली सगळी निगेटिव्हिटी मी काढून झोपायला जातीये.
हम्म. हम्म.
पाणी हे क्लिन्झिंगचं खूप उत्तम पर्याय आहे. आठच्या आधी नक्कीच आंघोळ केली पाहिजे. श्वास घेता तेव्हा ती एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये जाते. जेव्हा तो होल्ड करता ती एनर्जी सगळीकडे स्प्रेड होते. निगेटिव्ह एनर्जी श्वासांच्या माध्यमातून ती जेव्हा तुम्ही श्वास बाहेर सोडता तेव्हा ती बाहेर जाते.
योग, प्राणायाम, मेडिटेशन किंवा या पुढच्या गोष्टी, हिलिंग असेल, रेकी असेल, ज्या गोष्टी सगळेजण करतात सध्या, यामध्ये श्वासावर किती निर्भर असतात गोष्टी आणि स्वतःचं आयुष्य म्हणजे श्वास थांबला तर आपण थांबू, पण योग प्राणायाममध्ये पूर्ण श्वासावर कंट्रोल असतो.
हम्म. सगळंच थांबलं.
तर श्वास घेताना त्यावेळी कसा घेतला पाहिजे, नेमकं श्वासाचे प्रकार कसे केले पाहिजेत आणि कसं आपण त्यावर निर्भर आहे सांग.
हम्म. बेसिकली येस, श्वासांवरती सगळंच अवलंबून आहे. आणि तुम्ही अब एक छोटंसं उदाहरणच देईन, कारण उदाहरणातून आपल्याला पटकन क्लिक होऊन जातं.
हम्म.
आपण बऱ्याच वेळा बघितले कासवाचं उदाहरण.
हम्म.
कासव ना सगळ्यात कमी श्वास घेतो आणि तो खूप छान पद्धतीने आयुष्य जास्त जगतो.
जगतो. हम्म.
सो श्वासांवरती जर तुमचं कंट्रोल असेल, तो असं म्हटलं जातं तुमचं संपूर्ण तुमच्या आयुष्यावरती कंट्रोल येतं, तुमच्या शरीरावरती कंट्रोल येतो. सो येस, श्वास घेताना बेसिकली जे प्राणायाम घेतले जातात, ओके, त्यामध्ये मग अनुलोम विलोम आलं, कपालभाती आलं, ह्या गोष्टी आजकाल लोकांना इझिली अवेलेबल आहे.
हम्म, हम्म. हम्म.
एक तर तुम्ही ते प्राणायाम करू शकता किंवा नॉर्मल पण जेव्हा तुम्ही श्वास घेता तेव्हा फास्ट ब्रिदिंग करू नका. तुम्ही ना थोडंसं चेक करा की तुमचा श्वास कसा जातोय.
हम्म.
तुम्ही खूप स्पीडली श्वास घेताय का? जर स्पीडली घेत असेल तर तो तुम्हाला कुठे ना कुठे चॅलेंज क्रिएट करणार. तुम्हाला काय करायचं, अगदी स्लो ब्रिदिंग, म्हणजे एक्झाम्पल मी श्वास घेतला, then जितकं शक्य आहे तेवढं होल्ड करा. ओके, जेवढं पॉसिबल आहे. शरीराला ताण होईल असं काही करू नका. ओके, म्हणजे मी कुठेतरी स्ट्रेच करतेय, कुठेतरी जबरदस्ती श्वास कोंबून ठेवतेय असं काही नाही. जितकं तुम्हाला शक्य आहे तेवढं होल्ड करा. त्याच्यानंतर सोडताना युजली आहे ना आपण पटकन सोडतो, ठीक आहे.
हम्म.
सो तो पटकन नाही सोडायचा, तो सोडताना पण तुमचा अगदी स्लो मोशनमध्ये, मीन्स मी आता श्वास घेतलाय, मला जेवढं शक्य होतंय, ठीक आहे. एक्झाम्पल काही जणांना thirty second, forty second, okay. आता नंतर हळूहळू तो सोडायचा आहे.
अगदी धीमी गतीने.
हं.
सो जेव्हा तुम्ही तो झटक्यात सोडता तोही प्रॉब्लेम क्रिएट करतो.
हं.
असं म्हटलं जातं, जेव्हा तुम्ही श्वास घेता तेव्हा ती एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये जाते. जेव्हा तो होल्ड करता ती एनर्जी सगळीकडे स्प्रेड होते आणि जेव्हा तुम्ही तो श्वास बाहेर सोडता, सो तुमच्यातली जी निगेटिव्हिटी आहे, जसा आपला कचरा फेकला जातो त्या पद्धतीने ती निगेटिव्ह एनर्जी श्वासांच्या माध्यमातून ती जेव्हा तुम्ही श्वास बाहेर सोडता तेव्हा ती बाहेर जाते.
हं. हं.
आता समजा तुम्ही पटकन सोडला तर ती पूर्ण बाहेर नाही जाणार, पुन्हा ती अर्धी कुठेतरी तुम्ही तुमच्या शरीरामध्ये स्टोअर करून ठेवली.
हं. हं.
सो युज्युअली असं रेशो सांगितला जातो one is to four is to three.
हं, हं, हं.
Okay, ह्या रेशोमध्ये तुम्ही श्वास घ्या किंवा one is to four is to two असं डिपेंड आहे.
हं. हं.
आता त्यामध्ये पण ना प्राणायामचे वेगळे वेगळे प्रकार आहेत.
प्रकार आहेत.
सो तुम्ही जर सर्च केलं ना तुम्हाला वेगवेगळे रेशो मिळतील. ओके, पण मी जो प्रेफर करते तो आहे one is to four is to three.
हं.
ओके,
निश्चितच आता जसं तुम्ही सांगितलात हा रेशो, मला सांगा, काही लोकांना अँक्झायटीचा इश्यू असतो, म्हणजे इंटरव्ह्यूला जायचं तर एन्झायटी येते किंवा कुठेही नवीन गोष्ट करायचं एन्झायटी येते, व्यासपीठावर बोलायचं असेल किंवा एखादी गोष्ट प्रेझेंट करायची असेल.
hmm yes hmm hmm
काही लोकांचं खूप सेलिंग, सर्व्हिस सेक्टरमध्ये जी लोकं काही काम करतात की ज्यांना प्रोडक्ट द्यायचं असतं समोरच्याला, या लोकांना समोरचा जो ग्राहक आहे त्याच्याशी बोलतानाच अडचणी येतात.
hmm hmm
अशा बऱ्याच गोष्टी आहेत. इवन नवीन लग्न झालेली नवरी असेल, तिला घरात वावरताना एन्झायटी तयार होते की मी नवीन व्यक्तींशी कसं हे करू, एखादी गोष्ट हातातून पडली किंवा काय, आईची पण भीती असते.
hmm yes.
बऱ्याचशा गोष्टी आहेत आपल्या म्हणजे जगण्यामध्ये ज्यामुळे आपल्याला एन्झायटी येते. अशा वेळी ही एन्झायटी ताबडतोब रिलीज करायची असेल तर श्वासानुसार कशी करावी?
hmm त्यावेळेला ना तुम्ही फास्ट ब्रीद आउट करू शकता. ओके, म्हणजे काय करायचं, एक्झाम्पल नॉर्मल, हा व्यवस्थित प्रॉपर बसा, उभं राहूनही करू शकतो, असं काही इश्यू नाहीये, पण प्रॉपर कुठेतरी स्थिर व्हा आणि जस्ट आता लोक ह्याला कपालभाती बोलतील.
हं.
कपालभातीमध्ये काय होतं, पोट आत जातं. इथे पोट आत घालवायची गरज नाहीये, फक्त जस्ट ब्रीद आउट.
हं, हं. ओके.
सो जेवढी माझ्यातली एन्झायटी असेल, फिअर असेल, ते थोडंसं मी डिस्टर्ब असेल, ते सगळं तुम्ही आहे ना, जसं तुम्ही श्वास कंटिन्यू असं बाहेर सोडता ना त्यामध्ये ते निघून जातं.
हं, हं, हं. हं. हं.
आणि तुम्ही करून बघा, म्हणजे प्रात्यक्षिक आता जी लोक व्हिडिओ बघतायत सगळे आपले प्रेक्षक, त्यांना सांगेन तुम्ही फक्त पाच मिनिटं असं टाइम लावा आणि आत्ता लगेच करून बघा काय फरक जाणवतोय.
हं. हं, हं.
खूप फ्री वाटतं, खूप लाईट वाटतं आणि सगळं जे आहे ना ते पटकन निघून जातं.
हं.
सो जेव्हाही तुम्ही असं काही इंटरव्ह्यूला जात असाल, कुठेही जात असाल, स्टेज परफॉर्मन्स असेल, काही असेल छोट्या छोट्या गोष्टी, किंवा तुम्हाला असं खूप दडपण आलंय, जस्ट ही छोटीशी एक्सरसाइज करा आणि बघा काय मॅजिक होऊन जातं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं. निश्चितच शेवटचा प्रश्न विचारते. अ, आमच्या शाळेमध्ये एक सर होते, ते आम्हाला सांगायचे की तुम्ही वर्षातून एकदा ज्यावेळी वर्षा पर्यटनाला जाल त्यावेळी तुमचा वर्षभराचा स्ट्रेस असतो किंवा तुम्हाला एखाद्यावर राग असतो, तर त्या धबधब्याजवळ जाऊन तुम्ही मोठ्याने ओरडा किंवा जे काही त्या व्यक्तीविषयी बोलायचं ते करा, म्हणजे तुम्ही रिलीफ होता.
ओरडा, येस, <laughs> रिलीफ होता.
मला सांगा, अशा काही आता वर्षा पर्यटनासंबंधित काही टेक्निक्स आहेत का ज्याच्यामधून स्ट्रेस रिलीफ होऊ शकतो?
नक्कीच. जे तुमचे सर सांगायचे ते अगदी योग्य होतं की जोरजोरात जेव्हा आपण जाऊन ओरडतो ना, त्यावेळेला नकळत आपला जो अँगर, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आपण दाबून ठेवलेल्या असतात ना, आता बॉसच्या समोर थोडी आपण चिडचिड करणार, आपली सॅलरी त्याच्या हातात आहे, सो तिथे शांतच बसावं लागतं. सो नकळत ह्या ज्या गोष्टी दबलेल्या असतात, जेव्हा तुम्ही असं नेचरमध्ये जाऊन ते ओरडता, फ्री होता, त्यामध्ये डेफिनेटली त्याचा खूप इफेक्ट पडतो. मीन्स तुमचे जे ब्लॉकेजेस आहेत ते टोटली तिथे ना क्लीन होतात, ते फ्री होतात.
हं. हं.
आता त्याच पद्धतीने नेचर आहे ना, हे तुम्हाला खूप छान हील करत असतं. म्हणून युजली लोक बोलतात ना की मेडिटेशन हे हिमालयात होतं, आता तसं गरज नाहीये. तुम्ही नॉर्मल असं कुठे छान झाड असेल तिथे बाजूला जरी बसलात तरी ती वाईब्स तुम्हाला ते मिळतं.
हं, हं.
ओके, ती एनर्जी तुम्हाला सपोर्ट करते. पण येस, जेवढं तुम्ही ओपनमध्ये कराल ते वाईब्स वेगळेच असतात.
हं.
नेचरमध्ये जेव्हा आपण जातो ना त्यावेळेला ते एक वेगळे वाईब्स असतात. तुम्ही छान त्या झऱ्यामध्ये भले ओले चिंब नाही झालात पण फक्त पाय डिप करून थांबलात, ओके, ते पायामधून तुमची ती पाणी काय करतं, तुमची निगेटिव्ह एनर्जी जी आहे ना ती काढतं.
हं, हं, हं.
पाणी हे क्लिन्झिंगचं खूप उत्तम पर्याय आहे. सो त्या झऱ्यामध्ये तुमचे सगळे ब्लॉकेजेस आहे ना ते पायाच्या द्वारे ते निघून जातात. अगेन तुम्हाला खूप फ्रेश वाटतं. सो येस, ज्या ज्या वेळेला तुम्हाला शक्य आहे तुम्ही नेचरच्या कॉन्टॅक्टमध्ये या. पूर्वीच्या काळी बघा आपण जे पूर्वीचं राहणीमान होतं, जास्त करून लोक शेतात जायची, मग त्या मातीशी त्यांचा कॉन्टॅक्ट यायचा, त्या झाडांबरोबर, झाडांच्या आजूबाजूला पूर्ण हिर म्हणजे आपण घर जे असेल तर घराच्या आजूबाजूला पूर्ण झाडांचं ते एक वेगळं हे असायचं, त्यामुळे ते प्रोटेक्शन असायचं.
हं. झाडे असायची.
म्हणजे आम्ही आमच्या ट्रेनिंगमध्ये म्हणतो की ह्या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये पहिलं जर काही क्रिएट झालं असेल, कशाची उत्पत्ती झाली तर ती झाडांची, नेचरची.
हं.
सेकंड ॲनिमल्स आले आणि ॲनिमल्सपासून माणूस बनला.
हं.
सो तिसऱ्या लेवलला खरं तर माणूस आहे.
हं.
म्हणून रागामध्ये बघा आपण बऱ्याच वेळा बोलतो काय थर्ड क्लास माणूस आहे. सो जो तो थर्ड क्लास ना खरं तर तिथून आलाय.
हं, हं, हं.
<laughs> ॲक्च्युली बघायला गेलं तर आपण सगळे थर्ड लेवलला आहे.
हं.
किंवा अजून एक उदाहरण देईन, पोलीस स्टेशनला बघा बोललं जातं ह्याला थर्ड डिग्री द्या.
हं.
थर्डच का? आपण कधी प्रश्न विचारला का?
हं.
फर्स्ट डिग्री का नाही बोलत, सेकंड डिग्री का नाही बोलत? कारण आपण जे आहोत ते एनर्जीच्या ह्याच्यामध्ये थर्ड लेवलला आहोत. आता जर या अनुषंगाने चेक केलं तर आपले पूर्वज कोण झाले? एक तर ॲनिमल, आणि ॲनिमलपेक्षाही आधी जर कोण असेल तर नेचर.
सो जसे आपण आपल्या आजी आजोबांना भेटतो, ओके, सो मी सांगेन जे आपले नेचर आहे ना, ते तुमचे ते म्हणतात ना खापर पंजोबा की अजून अजून काय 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 आहे, सो नकळत ते आहेत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर, म्हणजे नेचरमध्ये गेला तर तुम्ही खरंच रिलीज होऊ श-, रिलीफ वाटू शकता.
येस, शंभर टक्के.
अ, पाण्याचा विषय काढलात म्हणून झऱ्याला तर आपण वर्षा पर्यटन किंवा इतर फिरायला गेल्यावर जाऊ, पण मला वाटतं दररोजच्या आयुष्यामध्ये माणसाच्या घरात पाणी अंगावर पडतं ते म्हणजे सकाळी आंघोळ करताना.
नक्कीच.
काहींना आंघोळ करायची सवय नसते, बरेचसे आहेत म्हणजे ज्यांना डेली लवकर उठून आंघोळ करायची सवय नसते किंवा लेट करायची असते.
<laughs> हा,
पाणी म्हणजे पाण्याशी स-, पूर्ण शरीराचा कॉन्टॅक्ट त्याच वेळी येतो, त्यामुळे त्याबद्दल सांगा की नेमकी कधी सकाळचं स्नान केलं पाहिजे किंवा काय असले पाहिजे त्याबद्दलचे.
येस, असं सांगितलं जातं ॲटलिस्ट लेट लेट आठच्या आधी आंघोळ करा. ओके, मग त्याला वेगवेगळी नावं दिली आहेत, ब्रह्मयोग, कृष्णयोग.
हम्म.
ओके, सो जर तुम्ही जर लवकर आंघोळ केली तर तुम्ही त्या देवांच्या ह्याच्यामध्ये आंघोळ करता, आणि आठच्या नंतर जर आंघोळ केली तर आमच्या ह्याच्यात म्हटलं जातं तो राक्षक राक्षसांचा योग असतो.
हम्म. राक्षस
सो तुम्ही नकळत ती एनर्जी अट्रॅक्ट करता, नकळत निगेटिव्ह एनर्जी.
करता. हम्म. हम्म.
सो आठच्या आधी नक्कीच आंघोळ केली पाहिजे. आंघोळ करताना पण आहे ना, जर पॉसिबल झालं तुम्हाला, हे तुम्ही कधीही करू शकता, म्हणजे आंघोळ करताना सुद्धा किंवा इतर वेळेला सुद्धा.
हम्म, हम्म, हम्म.
ओके, नॉर्मल आपण बऱ्याच वेळा बघितलं, आपल्याला जर थकवा जाणवला, सो जर अंगावर आपण पाणी टाकलं तर आपण फ्रेश होतो.
हम्म.
सो जसं मी मगाशी म्हटलं ना, पाणी काय करतं, तुमची निगेटिव्हिटी क्लीन करतं. सो तो एक चांगला गुणधर्म आहे पाण्याचा. जर तुम्हाला खूप निगेटिव्ह वाटत असेल तर आपल्या घरामध्ये मीठ असतं, ओके, ते नॉर्मल मीठ तुम्ही पाण्यामध्ये टाकलं आणि तुमचे फक्त पाय त्या पाण्यामध्ये बुडवून ठेवलेत एक पंधरा मिनटं वीस मिनटं, तुम्ही चेक कराल तुम्हाला ना बॉडीमधले ते सगळं काहीतरी निघून जातंय असं तुम्हाला जाणवेल.
हम्म. हम्म. हम्म.
सो हे तुम्ही अंघोळ करतानाही करू शकता किंवा दिवसभरामध्ये कधीही करू शकता.
करू शकता. हम्म.
मीन्स रात्री झोपताना मी थोडा वेळ पाय ठेवले आणि नंतर जर मी झोपायला गेली तर दिवसभरातली सगळी निगेटिव्हिटी मी काढून झोपायला जातीये.
हम्म.
सो झोप पण खूप शांत लागेल, तुम्ही टोटली रिलॅक्स व्हाल आणि नवीन जेव्हा दिवस येतो ना तर त्या नवीन एनर्जी बरोबर तुम्ही स्टार्ट कराल, ती जुनी निगेटिव्हिटी तिथेच तुम्ही कट कराल.
हम्म. हम्म.
सो तो एक फ्रेशनेस तुम्ही खूप छान मेंटेन ठेवू शकता.
निश्चितच मला वाटते पवित्राताई इतक्या साऱ्या गप्पा मारल्या, अजूनही काही प्रश्न आहेत. प्रेक्षक हो, तुम्हाला सुद्धा काही प्रश्न असतील, क्वेरीज असतील तर निश्चितच कमेंट करा. यानंतर पुढचे सेशन आणि पुढे बरेचसे एपिसोड मला वाटते निघतील, असा सगळा ज्ञानाचा तुमच्याकडे भंडार दिसतोय.
नक्कीच.
पण बघायला गेलं तर फ्रेश आम्हाला सुद्धा वाटलं, प्रेक्षकांनाही निश्चित वाटलं असेल. अजूनही तुम्हाला अशीच माहिती हवी असेल, डिटेल्समध्ये हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला पवित्राताईंचा नंबर देते, तुम्ही त्यांच्याशी डिस्कस करू शकता किंवा Lifecoach Pavitra या नावाने जर तुम्ही सोशल मीडियावर सर्च केलात तर तुम्हाला पेजेस सुद्धा दिसतील. या माध्यमातून त्यांचं काम दिसेल की जे दोन हजार सहा पासून त्यांनी सुरू केलेलं आहे. त्यामुळे ज्ञान तर आहेच, अनुभव सुद्धा आहेत.
यानंतर बरेचसे एपिसोड करता येतील स- पवित्राताई, पण आता जे तुम्ही ज्ञान दिले त्याबद्दल खूप धन्यवाद. तुम्ही तुमचा वेळ दिलात.
Thank you.
प्रेक्षक हो, तुम्हाला सुद्धा ही मुलाखत आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, जर तुम्ही स्मार्ट मराठीला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you.